स्वर्गीय सरोजताई देशपांडे स्मृती पुरस्कार सोहळा संपन्न. नामवंत महिला व साहित्यिकांचा विशेष सन्मान. नांदेड. स्वर्गवासी सरोजताई देशपांडे यांच्या स्मरणार्थ मीमांसा फाउंडेशन, दैनिक समीक्षा, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, मंथन क्रिएटिव्ह ग्रुप आणि पत्रकार परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विशेष सन्मान व पुरस्कार वितरण सोहळा मिनी सह्याद्री गेस्ट हाऊस सभागृह, नांदेड येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माननीय अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड, माननीय सूरज गुरव, अतिरिक्त पोलीस अधीक्षक, माननीय किरण अंबिकर, निवासी उपजिल्हाधिकारी, डॉक्टर संजय पतंगे, संचालक, अपेक्षा हॉस्पिटल, डॉक्टर प्रल्हाद कोटकर, अध्यक्ष I P M A Nanded, doctor Rajendra Patil तसेच मुख्य संयोजक व दैनिक समीक्षाचे मुख्य संपादक रुपेश पाडमुख उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नामवंत महिला आणि साहित्यिकांना दोन हजार पंचवीस विशेष सन्मान पुरस्काराने गौरविण्यात आली. यामध्ये प्राचार्य स्वाती कान्हेगावकर, छाया बेले, बालिका वरगळ, कृष्णा पुरोहित, रोहिणी पांडे, योगिनी सातारकर, डॉक्टर स्वाती भद्रे, डॉक्टर मनीषा तिवारी, डॉक्टर शेख शहेनाज अहमद, रुपाली वाघरे, डॉक्टर अश्विनी भोरे, गोदावरी गायकवाड, ज्योती गायकवाड आणि अनिता जाधव या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सर्व मान्यवरांनी स्वर्गवासी सरोजताई देशपांडे यांच्या कार्याची आठवण काढत त्यांच्या समाजकार्यातील योगदानाचे स्मरण केले. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत उत्साही आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला. ग्रामदेवता प्रतिनिधी सुनीता डरंगे, नांदेड नेटवर्कसह.